एकदाच ओपन करा. आता मेलवर तुमच्या बिल आलेलं आहे का सॉफ्ट कॉपी excel किंवा CSV फॉर्मॅटमध्ये?
झाले तुमचे? हो, मेलमध्ये ना, हो पाठवतात ते तिकडे.
सॉफ्टवेअर मिनिमाइज करून ठेवा आणि डाउनलोड केलेलं आहे किंवा ते मेलवरची फाईल डाउनलोड करा. बिल जे आलंय तुम्हाला ते
हा, केलेलं आहे एक डाउनलोड.
डाउनलोड केलेलं आहे मेलवरचं तुमचं excel मधलं बिल. ओके, ओपन, हा ओपन करा मॅडम.
हो, केलेलं आहे.
त्याच्यामध्ये काय काय कोणते कोणते कॉलम आहेत ते बघूया अगोदर. मार्ग सॉफ्टवेअरमध्ये ईमेलवर आलेलं excel किंवा CSV फॉर्मॅटमधलं बिल इम्पोर्ट कसं करायचं डायरेक्ट परचेस बिल ते आपण बघूया, बघतोय आता. एक किमान 3-4 प्रोडक्ट तरी असलेलं एखादं बिल घ्या ना, ओपन करा ना. हे क्लोज करायचं समोरचं. किती नंबरचं डाउनलोड केलं ते वरचं ना?
हो, केलं.
हो, ओपन करा मॅडम. सगळे 1 KBची सगळे शेवटचं ओपन करा. 32 हे आहे ना 28 वाला, ते ओपन करा, त्याच्यात आहेत वाटतं.
हा, 14 3. हा, केलं. तीनच आहेत.
हा चालतील. हे क्लोज करा, हे क्लोज करा इथून. त्याच्यात मेथड बनवलेली आहे का सॉफ्टवेअरमध्ये का नाही आहे?
मेथड नाही वाटत.
जरा माऊस सोडा मॅडम.
हा, सोडला.
हे तुमचं प्रोडक्टचं नाव आहे बरोबर?
हो.
हा बिल नंबर आहे, हा बिल डेट आहे, हा बॅच आहे, ही एक्सपायरी डेट आहे.
MRP आहे. याचा परचेस रेट कोणता हा आहे काय PTR वाला ना?
हो.
ओके ठीक आहे. ह्या कॉलम प्रमाणे आपण मेथड सेट करूया आता. ओके, प्रोडक्ट excel च्या फाईलमध्ये सगळे कॉलम चेक करून घ्यायचं, कोणत्या कॉलमला कोणता डेटा आहे, ते A ला काय, B ला काय, किंवा आयटमचे नेम कोणत्या कॉलमला आहे, अशा प्रकारे. ओके, आणि ॲड मेथड बनवण्यासाठी तुम्ही जाणार मास्टरमध्ये, मार्क सेटअपमध्ये ॲडव्हान्स फीचर्स, त्याच्यामध्ये परचेस इम्पोर्टचं नावाचं ऑप्शन आहे. परचेस इम्पोर्टला क्लिक करायचं. ओके, इथे मेथडला क्लिक करायचं. ओके, ऑलरेडी याच्यामध्ये आहेत मेथड बनवलेल्या. मॅडम, हे बिल तुमच्या कोणत्या पार्टीचं आहे ते? सप्लायरचं नाव काय आहे ते?
कोकण काय त्याच्यावर नाव आहे ना, बिल नंबर वगैरे.
हो मॅडम, ह्याचं हार्ड कॉपी असेल ना, बिलाची कॉपी तुमच्याजवळ, बिल कॉपी आलीच असेल ना तुम्हाला सप्लायरची, किंवा मेलवरनं जे डाउनलोड केलात ना त्याच्यावरनं पण समजतं तुम्हाला कोणाचं बिल आहे ते. कोकण
कोकण कोकण
कोकण कोकण साहेब, पण हे साई माऊली हे तुम्ही एक मिनिट.
कोकण डिस्ट्रीब्युटर.
ओके, याच्यामध्ये कोकणचं मग मेथड बनवलेलं असणार वाटतं. कोकण डिस्ट्रीब्युटर आहे बघा. ओके, मेथड तर आहे त्याच्यामध्ये. तुम्ही काय करायचं, एक सेकंद, हे बघा इथे ट्रान्झॅक्शन मध्ये आलात ना, इथं खाली दुसरं ऑप्शन बघा, ट्रान्झॅक्शन इम्पोर्ट.
हा.
इथे शेवटचा ऑप्शन घ्यायचं excel.
हा.
ओके, इथे आलं, इथे एक विंडो येईल. ओके, इथे कोकण घ्या. हे बघा कोकण आलं लिस्टमध्ये, एंटर. इथे नो म्हणायचं की इथे तुम्हाला ते बिल सिलेक्ट करायला विचारणार. इथून स्क्रोल करत आपण जायचं, ते डाउनलोडमध्ये आपलं डाउनलोड झालेलं आहे बिल. ओके, डाउनलोड्समध्ये जायचं. बिल नंबर किती होता मॅडम तो? आता लास्टला 28 होता ना काहीतरी. ओके, इथे सर्च केला तरी चालतं, शेवटचे दोन कोणतेही अक्षर सर्च केलं तरी येतं ते.
हो.
बस इथे एंटर एंटर मारा जायचं, बाकी ॲज it is same ठेवायचं, इथे काही चेंज करायचं नाही. एंटर ॲक्सेप्ट मारायचं, लोकलला एंटर मारायचं. इथे आपल्या सप्लायरचं नाव घ्यायचं, नसेल तर F2 मारून इथे बनवू पण शकता. कोकण डिस्ट्रीब्युटर ऑलरेडी बनवलेलं आहे, त्यामुळे कोकण डिस्ट्रीब्युटरचं आम्ही नाव घेतलं. इथे कोकण एजन्सी पण आहे, कोकण डिस्ट्रीब्युटर आहे. तर तुम्हाला ज्या सप्लायरचं बिल आपण इम्पोर्ट करतो तेच नाव तुम्हाला इथे सप्लायरचं सिलेक्ट करायचं आहे. ओके, एंटर मारायचा.
हो.
इथे आता किती दोनच प्रोडक्ट होते त्याच्यामध्ये,
हो.
एकच प्रोडक्ट होता, सॉरी.
एकच चार होते.
एक एक मिनिट थांबा, आपण मेथड जरा पुन्हा फ्रेश मेथड बनवूया. ओके, मेथड ॲड करण्यासाठी आपण जाणार ॲडव्हान्स फीचर्स, त्याच्यामध्ये परचेस import. ओके, इथे वन नावाची एक मेथड ॲड करूया. Okay, data from line 2, Control W, enter. इथे आयटम नेम सर्च करायचं. आयटम नेम, आयटम नेमचा आपला बी कॉलमला आहे ते आयटम नेम आहे ना आपलं बी कॉलमला.
हो, Eco spring gold 40.
okay, मग आयटम नेम आहे आपलं बी कॉलमला, इथे तुम्ही बी कॉलम द्यायचा. ओके, त्याच्यानंतर नेक्स्ट आहे आपलं बिल नंबर, बिल डेट आपण मॅन्युअल टाकू शकतो, काही विषय नाही. किंवा bill date, bill number, bill date manual टाकायचं. नंतर परचेस रेट एफ कॉलम आहे ना?
हो.
ओके, एफ आहे परचेस रेट. परचेस रेटसाठी इथे मेथडमध्ये रेट नावाची कमांड सर्च करायची. रेट, आयटम रेट म्हणजे पी रेट. इथे ना तुमचा परचेस रेट एफ कॉलमला आहे, बॅच जी एफ, नंतर बॅच जी कॉलमला आहे. नंतर काय राहिलं? Batch expiry. आता एक्सपायरी आहे डेट, मंथ, इयर. एक्सपायरी आहे एच. इथे एंटर मारायचा, एक EXP search करायचं, expire date, month, year, H. Okay, त्याच्यानंतर पुढे आहे MRP I, नंतर MRP I column. नंतर राहिलं आपलं काय, क्वांटिटी एल कॉलम. क्वांटिटीसाठी एंटर मारा, QTY, आणि इथे सर्च करा आहे gross weight item quantity. Quantity आपली एल कॉलम मध्ये एल. आता पुढे आहे फ्री कॉलम एम आहे, फ्री एम. डिस्काउंट आहे प्रोडक्ट डिस्काउंट ओ कॉलम.
बस एवढे कॉलम बस आहे, बाकीची काय गरज नाही. HSN code, GST वगैरे आपण मॅन्युअल तिथे लावू शकतो. ओके मॅडम, एवढेच कॉलम लावायचे, समजलात? एक तर प्रोडक्टचं नाव, त्याच्यानंतर बिल डेट वगैरे का आपण तिथे बघून टाकू शकतो.
हां.
Purchase rate, batch number, expiry, MRP, quantity, free column, नंतर डिस्काउंट असेल तर डिस्काउंटचा कॉलम, बस. बाकीचे कॉलमची काही गरज नाही.
हां.
ओके, आता आपण जाऊन इथे सॉफ्टवेअरमध्ये ही आपली मेथड तयार झालेली आहे. एस्केप करून बाहेर यायचं, ऑटोमॅटिक सेव्ह होतं ते. ट्रान्झॅक्शनमध्ये जाऊन ट्रान्झॅक्शन import excel, इथून 1 नंबरचीच मेथड घ्यायची,
हां.
ते आपलं बिल घ्यायचं, ॲक्सेप्ट, इथे लोकलला एंटर, इथे कोकण डिस्ट्रीब्युटर आपली पार्टी. ओके, इथे आले बघा ऑटोमॅटिक प्रोडक्ट. ओके, आता हे डावीकडे जे प्रोडक्ट दाखवतात ना ते excel फाईल मधले आहेत.
हां.
तो आता मॅप करण्यासाठी एंड उजवीकडे आपल्याला आपल्या सॉफ्टवेअर मधला प्रोडक्ट त्याला सिलेक्ट करायचा. एंटर मारा इथे मॅडम. इकोस्प्रिन गोल्ड इथे सर्च करा, कोणता इकोस्प्रिन सॉफ्टवेअर मध्ये प्रोडक्ट काय नावाने बनवला, हाच आहे काय?
हो, 40 म्हणून.
ओके, एंटर मारा. ओके, अजून एकदा एंटर मारा. आता जो वरचा इको, थांबा हो मॅडम, एकदा एस्केप मारा, समजून घ्या कन्सेप्ट कसा आहे तो. हा जो डावीकडे जे नाव दिसतंय ना इकोस्प्रिन 40 mg cap, तो वालाच तुम्ही मॅप केलात ना.
हां.
उजवीकडे प्रोडक्ट आहे त्याचा स्टॉक त्याच्यामध्येच गेला पाहिजे ना 40 मध्येच.
हो.
हा, मग तेच नाव तिथे मॅप करायचं उजवीकडे. जर चुकून दुसरा प्रोडक्ट सिलेक्ट केला तर ह्याचा स्टॉक जे मॅप केलेला असणार प्रोडक्ट त्या मॅप प्रोडक्टला जाणार, त्यामुळे लक्षात ठेवायचं. ओके, आता खाली आहे डाऊन एरो मारून खालच्या प्रोडक्टवर.
हां. खाली हो.
हो, ओके, एंटर मारा.
हां, खाली.
आता ह्याचा हा प्रोडक्ट मॅप करा, एंटर मारायचं.
एंटर करू काय?
हो, एंटर मारायचं का लिस्ट येणार सॉफ्टवेअर मधली, ह्याच्यामध्ये कोणता आहे तो सिलेक्ट करा, किती MG वाला आहे तो.
मेट जॉब 50.
ओके ओके, एंटर एंटर मारा, मारा एंटर.
50 आहे.
आता हे दोन्ही अजून एकदा एंटर.
हां, केलं.
ओके, बस बस. आता हे दोन्ही थांबा, एकदा एस्केप मारा, दोनदा एंटर मारा. हे दोन्ही मॅप झाले बघा, डावीकडे आहे ते excel मधले, उजवीकडे आहे ते सॉफ्टवेअर मधल्या प्रोडक्टचं नाव.
हो.
ओके, बस. आता इथे मॅप करून झाले, एस्केप बटन दाबायचं एकदा.
एस्केप दाबू.
हो, इथे येस म्हणायचं सेव्ह चेंजेसला.
हां, केलं सेव्ह.
ओके, ऍक्सेप्ट म्हणा.
एक्सेप्ट.
हो, इथे तुम्हाला बिल नंबर वगैरे टाकायला विचारेल, बिल नंबर वगैरे टाका, एंटर मारा.
हम्म.
इथे बिल नंबर टाकायचा. तुमच्याकडे सगळ्या प्रत्येकाचे हार्ड कॉपी असतात, ते काढून ठेवायचे, हातात घ्यायचे इम्पोर्ट मारताना. ॲड झालेलं बिलाचे सगळं टोटल अमाऊंट, प्रोडक्ट, बॅच सगळं चेक करायचं आणि सेव्ह करायचं बिल.
हा.
एंटर मारा. बाकी इम्पोर्ट होताना तुमचं प्रोडक्टचं नाव वगैरे सगळं ऑटोमॅटिक सगळं सॉफ्टवेअर रिसिव्ह करतं. बस एंटर एंटर मार द्या आणि सेव्ह करा, रेग्युलर काम करता तसं. फक्त ह्याच्यामध्ये तुम्हाला हा झालं, ओके करा, बस असं करा.
झालं.
ह्याच्यामध्ये काय, फक्त तुम्हाला जे प्रोडक्ट वगैरे आपण मॅन्युअली ॲड करत बसतो ना, प्रोडक्ट सिलेक्ट केला, बॅच टाकला, एक्सपायरी टाकला, हे करत बसायची गरज नाही.
हा.
सगळे डिटेल्स सॉफ्टवेअर ऑटोमॅटिक excel पिक करतं.
हम्म.
ओके मॅडम, ह्याचा व्हिडिओ पण मी तुम्हाला पाठवतो.
ओके.
तिथे 1 नंबरची मेथड घेऊन वापरा. ह्या नंबरला तुम्हाला व्हिडिओ पाठवतो, त्याप्रमाणे बघून करा पुन्हा नेक्स्ट बिल.
हा, पाठवा.
ओके मॅडम, हां.